नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे संगणक वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत, जेणेकरून आपल्याला आता नुकत्याच काही सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने, तसेच अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने आणि इतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने सुद्धा आज आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि अगदी बेसिक आणि महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओ सेक्शनमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे जे जे मी महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला सांगणार आहे ते प्रश्न व्यवस्थितरित्या आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेत चला, किंवा ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी हे संपूर्ण व्हिडिओ जरी ऐकला तरी तुमचे प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. ओके, चलो वन बाय वन आपण आता क्वेश्चन्स यामध्ये बघणार आहोत. पहिला जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे यामध्ये, पहिल्या पिढीतील संगणकाचा मुख्य घटक होय. ओके, तर पहिल्या पिढीतील संगणकाचा जो मुख्य घटक होता हा संगणकाचा मुख्य घटक निर्वाहता नलिका. ओके, हे त्याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न घ्या, डॅश डॅश निर्मितीमुळे पहिल्या पिढीतील संगणक चटकन बिघडत असे. म्हणजे इथे तुम्हाला थोडंसं बेसिक संगणकाविषयी क्वेश्चन्स विचारले जात आहे, तर एक लक्षात घ्या, म्हणजे जो पहिला पिढीतील जो संगणक होता, ह्या पहिल्या पिढीतील जो संगणक आहे तो बिघडत असे चटकन, तर कशा पद्धतीने? उष्णतामुळे. ओके, उष्णता निर्मितीमुळे, हे त्याचं उत्तर आहे. पहिल्या पिढीतील संगणकाचे इनपुट डिव्हाइस म्हणून डॅश डॅश वापरले जाते, पंच कार्ड. डॅश डॅश या वर्षी संगणकाची निर्मिती केली, तर 1946. पहिल्या पिढीतील संगणकाचा कालावधी काय आहे? आणि या टाईपचे प्रश्न तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो परीक्षेला हमखास विचारले जात आहेत, त्यामुळे याकडे व्यवस्थित लक्ष द्या. पहिल्या पिढीतील संगणकाचा जो कालावधी आहे तो 1946 ते 1959. ओके, चलो पुढचा प्रश्न घ्या. दुसऱ्या पिढीतील संगणकाचा मुख्य घटक डॅश डॅश होय, ट्रान्झिस्टर्स. ओके, पहिल्या पिढीतील संगणकाच्या तुलनेत दुसऱ्या पिढीतील संगणकाचा काय असेल? बघा आता इथे तुम्हाला पर्याय दिले, आकार कमी झाला, वेग वाढला, वीज वापर कमी झाला. ओके, तर पहिल्या पिढीतील संगणकाच्या तुलनेत दुसऱ्या पिढीतील संगणकाचं काय, तर आकार कमी झाला, वेग वाढला, वीज वापर कमी झाला. म्हणजे याचं उत्तर काय असेल? वरीलपैकी सर्व. ओके, चला तिसऱ्या पिढीतील संगणकामध्ये मुख्य घटक म्हणून डॅश डॅश वापर करण्यात आला, इंटिग्रेटेड सर्किट. ओके, तिसऱ्या पिढीतील संगणकातील इनपुट डिव्हाइस म्हणून डॅश डॅशचा वापर केला, कीबोर्ड. तिसऱ्या पिढीतील संगणकाचा कालावधी काय आहे? तर 1964 ते 1971 हा तिसऱ्या पिढीतील संगणकाचा कालावधी आहे. 64 ते 71 लक्षात ठेवत चला. हे निवडक आपण IMP questions घेतलेले आहेत जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाता जाता त्या ठिकाणी कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. भारताचा पहिला सुपर कम्प्युटर परम. ओके, तुम्हाला यावरती सुद्धा पर्यायी क्वेश्चन विचारले जातील. भारताचा पहिला सुपर कम्प्युटर डॅश डॅश हा होता, तर परम. ओके, आता या परम यांची निर्मिती कोणी केली? ओके, तर इथे याचं करेक्ट उत्तर आहे डॉक्टर विजय भटकर. आणि हे परीक्षेला प्रश्न येतातच. त्यानंतर पुढे घ्या, पुढीलपैकी संगणकाचे वैशिष्ट्य कोणती आहेत? संगणकाचं वैशिष्ट्य काय आहे? तर प्रचंड वेग आहे, कमी खर्चिक आहे आणि अचूकता आहे. म्हणजेच उत्तराचा पर्याय काय असेल? वरीलपैकी सर्व. पुढीलपैकी संगणकाचे मुख्य भाग कोणते? ओके, आता मुख्य भाग म्हटलेला आहे तर बघा प्रधान उपकरण पण येतात मुख्य भागामध्ये, आदान उपकरण पण येतात मुख्य भागामध्ये आणि CPU पण येतो मुख्य भागामध्ये. म्हणजे याचं पर्याय उत्तर काय आहे? आता हे एक नंबरला दिलेलं आहे त्यांनी वरील सर्व. ओके, त्यामुळे हे त्याचं पर्याय उत्तर आहे. संगणकामध्ये सूचना किंवा माहिती साठवली जाते त्याला काय म्हणतात? तर मेमरी असे म्हणतात. CPU हे डॅश डॅश या भागाचे बनलेले असते. तर CPU हे arithmetic logic unit, controlling unit आणि मेमरी युनिट. म्हणजे याचं उत्तर काय आहे? वरीलपैकी सर्व.
डॅश डॅश बिट्स मिळून एक बाईट बनतो 8. ओके, हा पण बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी डेटा प्रोसेसिंग युनिट कोणते आहे? CPU. Email म्हणजे काय? Electronic mailing. Google's हे काय आहे? एक सर्च इंजिन. आणि इंटरनेटमध्ये WW म्हणजे काय? तर वर्ल्ड वाईड वेब. हे पण 3 क्वेश्चन मोस्ट IMP आहे. संगणकाचे व्हायरस पासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या संगणकावर कोणते सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकतात? आणि पर्यायामध्ये तुम्हाला अँटीव्हायरस दिसतंय, त्यामुळे त्याचं हे उत्तर आहे. रॅमला प्रायमरी स्टोरेज असेही म्हटले जाते. ओके, आता हे जे काही विधान आहे हे बरोबर आहे का चूक आहे, फक्त तुम्हाला इथे करेक्ट बघायचं आहे. तर हे विधान बरोबर आहे, पर्याय नंबर 1. संगणकास दिलेल्या सूचनेचा संच म्हणजे काय होय? प्रोग्रॅम. आणि शेवटचा प्रश्न घेऊया, संगणकाचे मुख्य घटक कोणते आहेत? संगणकाचं मुख्य घटक हे सॉफ्टवेअर व हार्डवेअर हे आहे. चला, अशा पद्धतीने आपण आजच्या सेक्शनमध्ये संगणकावर आधारित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने हे महत्त्वाचे निवडक IMP questions आपण बघितले. ओके, सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून तर चॅनल नक्की लाईक करा. ओके, आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवत चला, जेणेकरून त्यांचाही कमी वेळामध्ये महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास होईल.